दिनाच्या निमित्ताने आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच आपल्या रयतेचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्याला ज्यांनी या ठिकाणी आदिवासी म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते आपले धरती आबा भगवान बिरसा मुंडा, या सर्व त्रिवार अभिवादन करतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष.
चे औचित्य साधून या ठिकाणी आपल्या नियोजित कार्यक्रमाला लाभलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, आम्हा सर्वांचे लाडके एक सर्वांचे नेतृत्व, यांच्या बाबतीत असं म्हणेन की मुसीबतों में भी शरीफों की शराफत कम नहीं होती, करो सोने के सौ तुकड़े लेकिन कीमत कम नहीं होती. असं एक नेतृत्व या ठिकाणी आपल्याला अध्यक्षाच्या रूपाने लाभलेलं आहे, जे आपल्या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पर्यटन मंत्री आहेत. त्यांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित झालेले आपले तालुका भाजप अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत भाऊ बावस्कर, आमच्या भाऊंच्या नेतृत्वाखाली, भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विकासाची गंगा आणणारे आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय एके साहेब, मंचावर उपस्थित या संघटनेचे राज्याचे संस्थापक अध्यक्ष दिलीप भाऊ गायकवाड, उपस्थित सर आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या सर्व आदिवासी बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.
क्रांतीसूर्य टंट्या भील, आदरणीय एकलव्य अशा महान क्रांतीसूर्यांना आज वंदन करून आज आपण आपला जागतिक आदिवासी दिन आपण साजरा करत आहोत. आजच्या आदिवासी दिनानिमित्त आपल्या जळगाव जिल्ह्याचे आदरणीय मंत्री महोदय आदरणीय गिरीशजी भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या समेत सर्व आपल्या बिरसा मुंडा ऋषी, बिरसा मुंडा क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व माझे आदिवासी बांधव आणि सर्व समाज घटकातील इतर पदाधिकारी आज उपस्थित आहेत. आजच्या या आपल्या आदिवासी दिनानिमित्त नऊ ऑगस्ट रोजी आपल्या जळगाव जिल्ह्याचं जे कार्यालय आहे यावल, या ठिकाणी पूर्ण आदिवासी समुदायाला आम्ही आवाहन केलं होतं की आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं, परंतु आपण थोडेसे लांब अंतरावर असल्यामुळे आणि आपल्या जामनेर तालुक्यातील आदिवासी बांधवांनी आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करत असल्यामुळे कदाचित तुम्ही आला नसाल, परंतु नऊ तारखेला यावलमध्ये किमान पाच ते सहा हजार आपला आदिवासी बांधव कार्यालयामध्ये जमा झालेला होता. आणि मगाशी आता आपले सिकंदर तडवी पण म्हणाले, उपाध्यक्ष आपल्या संघटनेचे, की यावल, रावेर आणि चोपडा या तीन तालुक्यातील आदिवासी बांधव हे सतत कार्यालयाशी जुळलेले असतात, सतत कार्यालयाकडे येत असतात, विविध योजनांचा लाभ घेत असतात. परंतु मित्रांनो, आपणही त्याच पद्धतीने जर कार्यालयाशी कधी आलात, कार्यालयाच्या योजना समजून घेतल्या, कार्यालयाच्या संपर्कात राहिलात तर निश्चित आपलाही त्या योजनेमध्ये किंवा त्याच्यामध्ये सहभाग राहील. परंतु याच्यामध्ये थोडीशी एक मी मगाशी जो प्रश्न उपस्थित होता की यावल, रावेर आणि चोपडा या तीन तालुक्यांसाठी, आवाज येतोय का मित्रांनो? मला मला जरा तुमचाच आवाज जास्त येतोय, माझ्या आवाजापेक्षा तुमचा आवाज जास्त येतोय. जर मला जे सांगायचंय ते तुमच्यापर्यंत पोहोचलं तर मला काहीतरी सार्थक झाल्यासारखं वाटेल. त्यामुळे मी विनंती करेल की आपण एवढ्या चांगल्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित झालो आहोत तर आपल्या चर्चा, आपल्या गप्पा आपण वर्षानुवर्ष करतच आलेलो आहोत, परंतु ह्या गोष्टी जर समजून घेतल्या तर निश्चितच आपल्या काही बांधवांपर्यंत ह्या योजना येऊ शकतील. म्हणून जे काही दोन मिनिटं मी बोलणार आहे ते शांततेत तुम्ही ऐकून जर घेतलात तर त्याचं सार्थकी होईल. आपले हे जे तीन तालुके आहेत, रावेर, यावल आणि चोपडा, हे आदिवासी उपयोजना क्षेत्रामध्ये येतात, म्हणजे टी एस पी मध्ये, ट्रायबल सब प्लॅन. आणि याच्यासाठी शासनानं नऊ टक्के निधी हा इतर बजेटच्या त्याच्या प्रमाणामध्ये नऊ टक्के निधी हा आपला बाजूला ठेवलेला असतो आणि हा टी एस पी क्षेत्रासाठी असतो. या तीन तालुक्या व्यतिरिक्त जे तालुके आहेत आपले बाकीचे बारा तालुके, तर याच्यामध्ये हा जो एरिया येतो हा आउटर टी एस पी येतो, म्हणजे ओ टी एस पी मध्ये येतो, म्हणजे उपयोजना बाह्य क्षेत्रामध्ये येतो. त्यामुळे कदाचित तुमच्यामध्ये भावनाही निर्माण झालेली असू शकते की तीन तालुक्याला एक न्याय आणि इतर तालुक्याला एक न्याय का? परंतु याच्यामध्ये काही निकष ठरलेले आहेत. पन्नास टक्केच्या वर जर लोकसंख्या असेल त्या गावची किंवा त्या ग्रामपंचायतची किंवा त्या तालुक्याची, तर ते क्षेत्र हे टी एस पी मध्ये येतं.
आणि नंतरच मग ते जो राखीव निधी आहे तो त्या गावांना किंवा त्या तालुक्याला मिळाला जातो. म्हणून हे तीन जे तालुके आहेत त्यांची लोकसंख्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे, म्हणून ते तीन तालुके टी एस पी मध्ये आहेत. आणि उर्वरित जे तालुके आहेत याची लोकसंख्या ही पन्नास टक्क्यापेक्षा कमी आहे. काही ठिकाणी दहा टक्के असेल, काही ठिकाणी वीस टक्के असेल, पंचवीस टक्के असेल, चाळीस टक्के असेल, म्हणून आपण हे ओ टी एस पी मध्ये येतो, उपयोजना बाह्य क्षेत्रामध्ये येतो. त्यामुळे आपल्याला योजनांची जी ज्या प्रमाणात मिळायला पाहिजे त्या प्रमाणात मिळत नाहीत, ही खंत आपली आहे. आणि शासनाने ज्या अटी टाकून दिल्या आहेत त्यामुळे आमचेही हात काही प्रमाणात बांधलेले असतात, म्हणून आम्हालाही त्या योजना इतर तालुक्यामध्ये देताना काही अडचणी येतात. परंतु ज्या काही योजना आपल्याला शक्य असतील त्या योजना देण्यासाठी त्या काय आहेत आणि त्याचा लाभ कसा घ्यावा याच्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. याच्यामध्ये पहिला विषय आहे शिक्षणाचा. माझ्या आदिवासी बांधवांनी शिक्षणामध्ये जर प्रगती केली तर इतर योजना जरी नाही मिळाल्या तरी चालतील, परंतु शिक्षणामध्ये आपण पुढे आलो पाहिजे. मगाशी माझ्या एका आदिवासी बांधवांनी सांगितलं की माझे मुलं हे नवोदय विद्यालयामध्ये शिकतात, चांगल्या इंग्लिश मीडियममध्ये शिकतात, तर खरंच ही आनंदाची बाब आहे. आणि ही प्रत्येक आपल्या आदिवासीच्या घरातील विद्यार्थी नवोदय विद्यालयाच्याच धर्तीवर आदरणीय गिरीश भाऊंच्या प्रयत्नामुळे कुंभारी येथे आपली शासकीय आश्रमशाळा जी बंद पडलेली आहे तिथे भाऊ आपली एकलव्य इंग्लिश मीडियमची स्कूल आपल्या प्रयत्नामुळे चालू होईल. तर ती जर झाली तर आपल्या या सर्व तालुक्यातील जे विद्यार्थी आहेत त्यांना इंग्रजी माध्यमाचं शिक्षण त्या ठिकाणी मिळेल. ज्याप्रमाणे नवोदय विद्यालयामध्ये शिक्षण दिलं जाईल त्यापेक्षाही चांगल्या पद्धतीचं शिक्षण इंग्रजी माध्यमातून आपल्याला त्या कुंभारी आश्रमशाळेमध्ये एकलव्य इंग्लिश मीडियमची शाळा सुरू झाल्यानंतर होईल. आणि आदरणीय भाऊंचे प्रयत्न आहेत की ती सुद्धा शाळा आपल्याला लवकर मंजूर करतील. अशा या शिक्षणाचं महत्त्व आपल्याला जाणायचं आहे आणि त्यामुळे एकही विद्यार्थी आपला शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे. आपल्या या जळगाव जिल्ह्यामध्ये सतरा शासकीय आश्रमशाळा आहेत आणि चौतीस अनुदानित आश्रमशाळा आहेत. जी तुमची आपली जामनेरमध्ये पळसखेड्याला आपली शासकीय आश्रमशाळा आहे, इकडे अनुदानित नाहीये, परंतु बऱ्याच ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा असेल त्यांना अनुदानित आश्रमशाळेमध्ये पण प्रवेश घेऊ शकतात आणि इंग्लिश मीडियम मध्ये सुद्धा प्रवेश घेऊ शकतात. सध्या सुद्धा संधी आहे, जे विद्यार्थी पहिलीत आहेत ज्यांना इंग्लिश मीडियम मध्ये प्रवेश घ्यायचा आहे ते तात्काळ त्याचा प्रवेश अर्ज यावल प्रकल्प कार्यालयामध्ये देऊ शकतात. त्या विद्यार्थ्यांना आपण इंग्लिश मीडियमच्या ज्या शाळा आहेत त्या प्रायव्हेट स्तरावर तुम्हाला चाळीस पन्नास हजार रुपये वर्षाला देऊन त्या ठिकाणी शिक्षण घ्यावं लागतं. त्याऐवजी ती जी फीस आहे ती आदिवासी विकास भरेल आणि तुम्हाला पूर्णतः शिक्षण मोफत राहील. त्या ठिकाणी निवास असेल, इंग्रजी माध्यमाचं शिक्षण असेल, तुमचा गणवेश असेल, इतर स्टेशनरी असेल, ह्या सर्व सुविधा मोफत तुम्हाला पहिली ते बारावी पर्यंत शिक्षण इंग्रजी माध्यमातून मिळेल. याच्यासाठी संधी आहे मित्रांनो. जे विद्यार्थी आता तुमच्याकडे पहिलीला असतील, पहिलीला प्रवेशित असतील, त्यांचे तात्काळ तुम्ही अर्ज यावलच्या प्रकल्प कार्यालयामध्ये जमा करा. तिथे.
त्यांचा जन्म अठराशे पंच्याहत्तर मध्ये झाला आणि एकोणीसशे मध्ये ते देवायतना झाले, ते मृत्युमुखी पडले. फक्त पंचवीस वर्ष मित्र, पंचवीस वर्ष ते या ठिकाणी जगले. त्यांचं आयुष्य किती होतं? फक्त पंचवीस वर्ष. पण या पंचवीस वर्षामध्ये आपल्या देशाला या माणसाने भुरळ पाडली. अख्ख्या देशाला इंग्रजांना सळो की पळो केलं. इंग्रज बिरसा मुंडाच्या नावाने नुसते कापत होते. आपली संस्कृती तर जोपासना झाली पाहिजे, आपला धर्म जगला पाहिजे, आपल्या जमिनी जगल्या पाहिजेत, त्या राहिल्या पाहिजेत, यासाठी बिरसा मुंडांनी आंदोलनं केली. इंग्रजांच्या पाठीस लागले, त्यांच्या मागे लागले. इंग्रजांनी त्यांच्या अतोनात हाल केले, अतिशय तरुणपणामध्ये हाल केले. त्यांना बेड्या घातल्या, हातात घातल्या, पायात घातल्या, त्यांना गावामध्ये मिरवलं. त्यांच्या मागे बघता बघता एवढं त्यांचं मत उभं राहिलं की इंग्रजांना ते झेपवलं नाही, झेपवलं नाही. आणि असे आमचे भगवान बिरसा मुंडा की त्यांनी आपल्या समाजासाठी, देशासाठी, धर्मासाठी आपल्या प्राणांची आहुती त्या ठिकाणी दिली. त्यांचं स्मरण आपला या ठिकाणी झाल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. त्यांचं स्मरण करावं लागतं. त्यांच्या नावाने आता आम्ही मिरवणुका करतोय, त्यांचा जयजयकार करतोय, पण त्याचं कारण हेच आहे की यांनी समाजासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे, मोठं कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आपण त्यांचा आज आदिवासी दिनाच्या निमित्ताने हा जय जयकार करतो. झारखंडमध्ये त्यांचा जन्म झाला होता, अतिशय गरीब कुटुंबामध्ये ते होते, पण प्राणांची बाजी त्यांनी आपली या सगळ्या सर्व गोष्टीसाठी लावली होती, या देशासाठी लावली होती, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लावलेली होती. आणि म्हणून त्यांचा एवढा बोलबाला आज या ठिकाणी होताना आपण या ठिकाणी पाहतोय. आज आदिवासी समाजाबाबतीमध्ये प्रकल्प संचालक साहेब या ठिकाणी म्हणाले, त्यांनी अनेक योजना सांगितल्या. त्यांनी हे सांगितलं की प्रत्येकाने शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षण हे घेतलंच पाहिजे. जोपर्यंत तुम्ही सुशिक्षित होत नाही, जोपर्यंत तुम्ही शिक्षण घेत नाही, तोपर्यंत आपलं भविष्यच नाही. किती दिवस आपण झोपडपट्टीमध्ये राहणार आहोत? किती दिवस आपण तोच परपंच धंदा करणार आहोत, तोच व्यवसाय करणार आहोत? आणि म्हणून मला वाटतं आपलं शिक्षण झालं, आपण उच्च शिक्षित झाला तर नक्की आपल्याला रिझर्वेशन आहे, आरक्षण आपल्या पाठीशी उभं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहून दिली त्यामध्ये आपल्याला प्रथम दर्जा आहे, आरक्षण आहे, आणि त्यामुळे निश्चित आपला नोकरीचा मार्ग सुद्धा त्यातून मोकळा होतो. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने विनंती करेन की प्रत्येकाने आपलं काय झालं असेल ते जाऊ द्या, आपण आपली पुढची पिढी आहे, येणारी पिढी आहे, आमची लहान मुलं आहेत, आमचे बांधव आहेत, भगिनी आहेत, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवू नका. प्रत्येक जण शिकला पाहिजे.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे आणि म्हणून प्रत्येकाने शिकलं पाहिजे हे बोधवाक्य बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं आहे. आणि म्हणून माझी आपल्या निमित्ताने विनंती आहे, शासनाने आपल्याला सगळ्या सोयी दिलेल्या आहेत, मोफत शिक्षण दिलेलं आहे, उच्च शिक्षणासाठी आपल्याला हॉस्टेलची व्यवस्था केलेली आहे, राहण्याची व्यवस्था केली आहे मोठ्या मोठ्या शहरामध्ये, पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी, नाशिक सारख्या ठिकाणी, ठाण्याला असेल, नागपूरला असेल, सगळ्या ठिकाणी उच्च शिक्षणासाठी आपल्याला मोफत व्यवस्था आहे. त्याचा लाभ आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. अनेक शासकीय योजना आहेत, अनेक योजना आहेत. आदिवासी बांधवांसाठी जेवढ्या योजना आहेत तेवढ्या कुणासाठीच नाहीत, पण त्या योजनांचा आपल्याला लाभ घेता आला पाहिजे. त्यासाठी आपण कार्यालयामध्ये गेलं पाहिजे, आम्हाला भेटलं पाहिजे, लोकप्रतिनिधींना भेटलं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी जर साहेबांनी सांगितल्या, अगदी घरापासून, शौचालयापासून, पाण्यापासून, फळापासून, धान्यापासून, सावलीपासून सगळ्या गोष्टीचा लाभ हा आपण आपल्या पदरात पाडून घेतला पाहिजे. शेवटी अनेक वर्षापासून आपण मागासलेलो आहोत, आर्थिकदृष्ट्या नरकात गेलो आहोत, पण या आरक्षणाच्या माध्यमातून आपल्याला संधी उघडलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन की या सगळ्याच्या सगळ्या ज्या ज्या काही योजना आहेत त्याचा लाभ आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी घ्यावा अशी विनंती मी आपल्याला या प्रसंगी करतो. शासन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. आपल्याला माहिती आहे राज्यामध्ये आपलं शासन आहे, केंद्रामध्ये दहा वर्ष झाले नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत. आदिवासींविषयी त्यांचं प्रेम, त्यांची भूमिका आपल्याला माहित आहे. देशाच्या इतिहासामध्ये पंच्याहत्तर ऐंशी वर्षामध्ये पहिल्यांदा असं झालं की या देशातलं सर्वात मोठं पद.